आज आम्ही मालवण पोलीस स्टेशनचे पी आय आदरणीय जगताप या साहेब यांची बेट आमचे पदाधिकारी तालुका प्रभू राजा गावडे यांचा एक फार्म हाऊस आहे त्या फार्म हाऊस वरती सी सी कॅमेरे वगैरे लावलेले आहेत आणि तो फार्म हाऊस बंद असतो अशा ठिकाणी या पोलिस स्टेशनचे दोन पोलीस तीन पोलीस पवार घागरे आणि पेडणेकर हे बेकायदेशीररीती त्या कंपाऊंडमध्ये त्यांनी प्रवेश केला प्रवेश केला असताना त्या ठिकाणी त्यांचा कुत्रा होता बांधला त्या कुत्र्याने त्यांच्या छातीवरती पाहिजे होतो मध्ये आहे आणि असा प्रयत्न केला आणि ह्या लोकांचे मालवण तालुक्यामध्ये बऱ्याच लोकांचे यांच्याबाबत बरेच यापूर्वी तक्रारी आल्या आहेत सुद्धा बिनावी तक्रारी यांच्याबद्दल आलेल्या होत्या तरी पण आपण सहन करत होतो आम्ही जगतासाहेबांना ते आज एवढंच सांगितलं अशी माणसं आमच्या मालवण तालुक्यामध्ये नको जर यांना तातडीने जर या चार पाच दिवसात जर आपण हलवली नाही तर शिवने माध्यमातून एस पी ए ऑफिसवरती भव्य दिव्य या पोलिसांच्या आक्रोश मोर्चा म्हणून आमचा बाहेर पडणार आणि त्यालानंतर जबाबदार तुम्ही असाल ती आम्ही त्यांना सूचना दिली आज आम्ही चार पाच दिवस आम्ही पाहून घेऊ ते काय कारवाई करतायत ते या आठ दिवसात त्यांनी ती कारवाई जर केली नाही तर आमच्या माध्यमातून लोकशाही माध्यमातून आम्ही आमची पावलं उचलणार आणि मालवणच्या जनतेला सर्वसामान्य जनतेला जो त्रास होतो आहे जी लुटमार होते जिथले जे दारूधंदे आहेत ह्या दारूधंद्याने कुठल्या कंपनीची दारू कोणाकडून घ्यावी हे सुद्धा हेच लोक ठरवतात असा आमचा आरोप आहे आणि इथले सुचाट जे दारूधंदे आहेत ते ह्यांच्याच आशीर्वाद चालू आहे ते जर आणि अशा पद्धतीचे जर चुकीच्या माणसाच्या एका पदाधिकाऱ्याच्या घराकडे हे लुटमार म्हणून त्या ठिकाणी जात असतील तर हे जनतेचे रक्षक आहेत का भक्षक आहेत ह्याचा सुद्धा विचार आम्हाला करावा लागेल कारण राजा गावडे यांच्या घरातील सोन्याची सुद्धा चोरी झालेली आहे चोरी झालेली आहे आम्ही कशावरून यालो बेकायदेशीर जरी त्याच्या कंपाऊंड बंद कंपाऊंडमध्ये जाऊन दरवाज्यावर जाऊन एक रात्रीच्या उदकी करत असतील तर आम्ही यांच्यावर अरपूर नाही मग अशा पद्धतीचे पोलीस आमच्या मालवणभरे नको हे आम्ही सक्त आम्ही जगताप साहेबांकडे आम्ही सांगतो आम्ही सांगितलेले आहेत आणि याच्यावर जर योग्य ती कारवाई झाली नाही तर शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही योग्य ते जनतेच्या माध्यमातून आम्ही न्याय मिळवण्याचं काम करू